I News.
Baglan तालुक्यातील जनतेला येणाऱ्या विधानसभेत नवीन चेहरा हवा आहे. त्यासाठी जनआग्रहाखातर आपली उमेदवारी असेल. पुढील काळात विकासाच्या माध्यमातून बागलाणचे नाव महाराष्ट्राच्या नकाशावर चमकविल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई गरुड यांनी दिली. मी येते बागलाणच्या विकासासाठी, बदल हवा तर आमदार नवीन हवा, अशा घोषणा देत हजारो समर्थकांच्या साक्षीने devmamledar यशवंतराव महाराजांच्या मंदिरात ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून baglan जनसंवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. नामपूर रोडवरील वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या कार्यालयापासून हजारो समर्थकांच्या उपस्थितीत जयश्री गरुड यांनी भर पावसात रॅली काढली. रस्त्यात सुवासिनींनी औक्षण केले तर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यशवंतराव महाराजांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर शहरातील महापुरुषांसह हुतात्मा स्मारकाला वंदन करून शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांना पुष्पहार समर्पित करून ताहाराबाद रस्त्याने रॅली पंडित धर्माजी पाटील चौकात पोहोचली. या ठिकाणी जयभद्रा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून स्वागत केले. समर्थकांची रॅली अंतापूर येथील शंकर महाराज यांचे दर्शन घेऊन मुल्हेर येथील उद्धव महाराज समाधीस्थळी पुष्पांजली समर्पित करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पुनीत झालेल्या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी भूमीला वंदन करून गावागावात जनसंवाद यात्रेतून थेट संवाद साधणार असल्याचे जयश्री गरुड यांनी सांगितले.
नमस्कार बागलाणकरांनो, हा जनसमुदाय यांनी आज मला रस्त्यावर उतरवलं आहे. पावसाचा अंदाज बघून मी रॅली थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण हा जनसमुदाय बिलकुल ऐकायला तयार नाही. त्यांनी मला सांगितलं की नाही ताई, आपल्याला उतरायचंच आहे. आणि त्यांनी माझ्यासोबत एकदम आनंदात पावसाचा आनंद घेत ते माझ्यासोबत इथपर्यंत यशवंतराव महाराज यांच्या मंदिरापर्यंत तर खूप छान आले. परत इथून पुढे आम्ही प्रत्येक राष्ट्रीय पुतळ्यांचं अभिवादन करत आणि पुढे आम्ही तिकडे एक ताराबाद नाक्यापर्यंत येतोय. तिथे जल्लोषात सगळेजण आमचे सगळं जल्लोष पाहून मला खूप आनंद होत आहे आणि मला खूप मोठी संधी देत आहेत बागलाणकर. मी देव यशवंतराव, संत शिरोमणी देव यशवंतराव महाराज मंदिरात बोलते की मी बागलाणकरांचे जे इच्छा निष्ठा काय असेल ते समजून मी ह्या जनसंवाद यात्रा घेतलेली आहे. मी आता गावागावात जाऊन प्रत्येकाशी त्यांचं मत हित गुंज जागून त्यांच्या आशा अपेक्षा सगळं मी सोडवण्याचा प्रयत्न करते. आणि इथं मी यशवंतराव महाराजांच्या पावनभूमीत आणि यशवंतराव महाराजांच्या साक्षीने वचन देते बागलाणकरांना की जे काही घडलं नाही इतिहासात किंवा आपलं बागलाणचं नाव महाराष्ट्राच्या आराखड्यावर उतरवण्याचं काम ही जयश्री गरुड करण्याचा प्रयत्न करेल. आणि मी इथं यशवंतराव महाराजांच्या आशीर्वादाने यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल चालू करते आता.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, Satana.